नमस्कार मित्रांनो, जर तुम्ही पण PM Vishwakarma योजना अंतर्गत फ्री शिलाई मशीनचा फॉर्म भरला असेल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. तर बघा, ह्या वर्षी सरकारच्या अपेक्षेपेक्षा जास्त फॉर्म लोकांना सबमिट केले आहेत. मागल्या वर्षी फॉर्म याच्यापेक्षा अर्ध्यापेक्षा कमी फॉर्म आले होते, पण ह्या वेळेस खूप ही स्कीम खूप लोकांच्या कानावर पडल्या असल्यामुळं खूप लोकांनी आवेदन केले आहे. आणि जर तुम्ही पण आवेदन केले असेल आणि तुमचा फॉर्म तुम्ही सबमिट केला असेल तर त्याला 100% तुम्हाला 15,000 रुपये किंवा शिलाई मशीन मिळण्यासाठी एक काम तुम्ही जर केलं तर तुम्हाला 100% तुमची शिलाई मशीन मिळून जाईल. त्यासाठी तुम्हाला CSC सेंटरवर गेल्यानंतर जी फॉर्म भरल्यानंतर जी तुम्हाला पावती मिळाली आहे त्या पावतीसोबत आधार कार्ड आणि एक फोटो आधार कार्डला लावून त्याला एक स्टॅपलर मारून तुम्ही तुमच्या जर खेड्यात राहत असाल तर तुम्ही तुमच्या ग्रामपंचायतीमध्ये, तालुक्यात राहत असाल तर नगरपालिकामध्ये, जिल्ह्याच्या ठिकाणी राहत असाल तर महानगरपालिकामध्ये जाऊन तुम्ही हे तुमचे प्रिंट ती तुम्हाला जी CSC सेंटरवाल्यांची तुम्हाला प्रिंट दिली आहे तिच्यासोबत एक आधार कार्ड त्यांना एक स्टॅपलर मारून तुम्ही ऑफिसला जाऊन त्यांना जर दिले आणि त्यांना सांगितले की आम्ही फॉर्म भरलेला आहे, हे आमचे डॉक्युमेंट्स आणि हे, तर त्यानंतर ते तुमचे डॉक्युमेंट्स एकदा हे करू शकतात, त्यांच्याकडं फर्स्ट व्हेरीफाय करून तुम्हाला ॲप्रूव्ह करू शकतात. आणि हे बघा, आता परेशानी अशी झाली आहे की सगळे आजकाल सगळे पैसे खात आहेत. प्रॅक्टिकल बोलायचं झालं तर तुम्ही त्यांना 100-200 रुपये देऊन, तसं ते रिश्वतच झाली म्हणा, पण 100-200 रुपये देऊन जर तुमचं काम होत असलं तर ते करून घ्या. कारण की अशी खूप परेशानी येणार आहे आता, कारण की खूप लोकांना फॉर्म भरलेले आहेत, खूप फॉर्म नामंजूर होणार आहेत. सरकारची तेवढी कॅपॅसिटी प्रॅक्टिकली नाही. त्यामुळे तुम्ही तुमचा फॉर्म घेऊन तुमच्या नगरपालिकात, महानगरपालिकात, ग्रामपंचायतमध्ये जाऊन त्यांना जे काही 100-200 रुपये देऊन त्यांना म्हणा की आमचा फॉर्म ॲप्रूव्ह करून द्या, तर ते तुमचा फॉर्म ॲप्रूव्ह करून पुढे व्हेरीफायसाठी पाठवून देतील. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. असंच आपण नवीन नवीन सरकारी माहितीसाठी व्हिडिओ अपलोड करत राहू. धन्यवाद.